आज राज्यातील विविध भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे वादळी वाऱ्याचं मित्रांनो काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत की राज्यातील कोणकोणत्या कुन जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही त्यामुळे तुम्हाला एक विनंती मिळून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व्हिडिओला लाईक देखील नक्की करा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय तुमच्या भागामध्ये पाऊस झाला आहे की नाही ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा आज या ठिकाणी मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र असो कोकणपट्टी असो खानेश या या संपूर्ण भागामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आपण जसं की ते बघू शकताय सांगली सातारा या जिल्ह्यामध्ये अक्षरशः येल्लो अलर्ट देण्यात आलाय या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो कराड विटा वडूद सातारा या भागामध्ये मित्रांनो आपल्या मुसळधार स्वरूपाच्या पावसाची देखील शक्यता वर्तवण्यात आलेली आहे बारामती दौंड पुणे खेड जुन्नर या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय मित्रांनो तसंच कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग या संपूर्ण तीनही जिल्ह्यामध्ये कोकणपट्टीच्या मुसळधार ते अतिमुसळ स्वरूपाचा देखील काही भागामध्ये पाऊस पाहायला मिळू शकतो तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते मुंबई शहरामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो तसेच या ठिकाणी इगतपुरी नाशिक मनमाड वैजापूर श्रीरामपूर मालेगाव या भागामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस वर्तवण्यात आलेला आहे धुळे जळगाव नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे मित्रांनो खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे सातारा सांगली कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे नगर जिल्ह्यामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे तसेच या ठिकाणी मराठवाड्यामध्ये देखील बीड लातूर धाराशिव छत्रपती संभाजीनगर नांदेड परभणी हिंगोली संपूर्ण काल काही भागामध्ये पाऊस झाला आज देखील स्वरूपाचा बघू शकता लातूर शहर तसेच अमदपूर उदगीर परळी केज या ठिकाणी तुळजापूर भूम परांडा वाशी या ठिकाणी माजलगाव बीड या भागामध्ये मित्रांनो भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज देखील आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो नांदेड जिल्ह्यामध्ये देखील हलके मध्यम स्वरूपाचा पाऊस शक्यता पाहायला मिळते तसे हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय छत्रपती संभाजीनगर जालना जिल्ह्यामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेला एकंदरे जर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज देखील पाहायला मिळतोय तसे मित्रांनो विदर्भामध्ये देखील पावसाचा जोर वाढलेला आहे चंद्रपूर गडचिरोली नागपूर भंडारा गोंदिया या जिल्ह्यामध्ये अक्षरशः मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्याचं विजांच्या कडकडाटस पाहायला मिळतोय तसेच या ठिकाणी यवतमाळ वाशिम अमरावती अकोला बुलढाणा या ठिकाणी वर्धा या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्या दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतो या ठिकाणी विदर्भामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाणच्या कडकडाटाचं प्रमाण जास्त असणार आहे मित्रांनो त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी मित्रांनो एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर आज महाराष्ट्रातील सर्वच भागामध्ये पश्चिम महाराष्ट्र असो पोगनपट्टी मराठवाडा विदर्भ खान्देश या भागामध्ये मित्रांनो कमी अधिक प्रमाणामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे